श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे शनि अमावस्या. शनिवारच्या दिवशी अमावस्या आल्यामुळे शनि अमावस्येचा योग बनत आहे आणि शनि अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पण जी अमावस्या शनिवारच्या दिवशी येते तिला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. त्याचबरोबर कावळ्याला आपल्याला एक वस्तू खायला घालायची आहे. तुम्ही जर उद्याच्या दिवशी कावळ्याला ही वस्तू खायला घालाल तर तुमच्या घराचे प्रत्येक प्रकारचे पितृदोष जे आहे ते दूर होतील. आपल्या पितरांचे आशीर्वाद जे आहे ते आपल्याला प्राप्त होतील. अमावस्या ही तिथी जी आहे ती आपल्या पितरांना समर्पित असते आणि त्याच्याचमुळे अमावस्या तिथीला आपल्या पितरांची सेवा करायची असते, पितरांची आठवण काढायची असते. कारण पित्र जे आहेत तर ते पित्र म्हणजे काय की आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि आपण काय करतोय किंवा आपण त्यांची आठवण काढतोय किंवा नाही हे त्यांना दिसत असतं आणि म्हणून अमावस्या तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण असते. आपण ज्या कुणाला म्हणजे ज्या कुणाची संपत्ती किंवा मग ज्या कुणी आपल्याला जन्म दिलेला आहे आणि त्यांची आपण पुढची पिढी आहोत आणि म्हणून आपण त्यांच्याबद्दल ऋणी असावं किंवा पूर्वजांची आठवण काढावी अशी त्यांची इच्छा असते. आणि तुम्ही जर त्यांची आठवण काढत असाल, तुम्ही जर त्यांची सेवा करत असाल, तुमच्या हातून जर थोडीफार जरी सेवा होत असेल तरीसुद्धा बघा तुमच्या घरामध्ये पितृदोष लागणार नाही. पण तुम्ही जर पितरांचं कधीच काही केलेलं नसेल किंवा करत नसाल तर हमखास तुमच्या घराण्याला खूप सारे पितृदोष लागू शकतात आणि या पितृदोषांतूनच मुक्तता मिळण्यासाठी तुम्ही कावळ्याला उद्याच्या दिवशी ही वस्तू खायला घाला, जेणेकरून सर्व प्रकारचे पितृदोष जे आहे ते नष्ट होतील. तर चला आपण जाणून घेऊया की कावळ्याला नक्की काय खायला घालायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. तर बघा, शनिवारचा दिवस आहे, शनि अमावस्या आहे. उद्याच्या दिवशी सगळ्यात अगोदर तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी काय टाकायचं तर आवर्जून तुम्ही काळे तीळ जे आहे ते उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेच आहे. त्याचबरोबर हळद असेल, गंगाजल असेल, या वस्तूसुद्धा टाकायच्या आहे. कारण याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या शरीरातून निघून जाते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. त्याच्यामुळे आपलं एकदम ओरा जो आहे तो क्लीन होतो आणि आपला दिवस जो आहे तो चांगला जातो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुख्यद्वारावरती थोडंसं पाणी जे आहे ते पितरांसाठी उद्याच्या दिवशी आपल्याला शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर आपण उद्याच्या दिवशी पितरांसाठी खूप साऱ्या सेवा किंवा खूप गोष्टी करू शकतो. त्याचबरोबर उद्या जी अमावस्या जी आहे ती शनि अमावस्या आहे, म्हणजे ही अमावस्या जी आहे ती शनिदेवतेला समर्पित आहे. मग त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन आवर्जून तिथे तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. ओम शम शैनेश्वराय नमः या मंत्राचा जपसुद्धा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर शनिदेवाला काळे उडीद, काळे तीळ या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. तर या गोष्टी झाल्या आपल्या ज्या आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आता कावळ्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि कावळाच का? तर बघा, आपल्या पूर्वजांचं श्राद्ध असू द्या किंवा मग काहीही असू द्या, आपले पूर्वज जेव्हा जातात, दहावा असेल तर त्यावेळीसुद्धा आपण म्हणतो की कावळा शिवला पाहिजे किंवा मग कावळा शिवला नाही असं बोलतो. तर कावळ्याला इतकं महत्त्व का आहे किंवा पितृपक्षामध्ये सुद्धा कावळ्याला इतकं महत्त्व का आहे? कारण कावळा जो आहे तर ते पितरांचं वाहन म्हटलं जातं. म्हणजे पित्र जे आहेत तो पितरांना बघू शकतो, कावळ्यामध्ये तेवढी शक्ती आहे आणि तो त्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकतो किंवा आपल्या आजूबाजूला तो भटकू शकतो. असं जी शक्ती आहे ती फक्त कावळ्याला दिलेली आहे. कावळा, कुत्रा, मुंगी असे जे प्राणी आहेत तर यांच्यामध्ये थोडी तरी अशी शक्ती आहे की जे पितरांना, पूर्वजांना बघू शकतात किंवा जे निघून गेलेले लोक आहेत त्यांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरी, आपल्या आजूबाजूला ते फिरत असतात. आणि म्हणून अमावस्या तिथीला आपल्याला कावळ्यासाठी आवर्जून ही वस्तू खायला ठेवायची आहे. तर काय करायचं आहे उद्याच्या दिवशी? आपण प्रत्येकजण घरामध्ये चपाती बनवतो, तर उद्याच्या दिवशी आपल्याला थोडीशी खीरसुद्धा बनवायची आहे. ही खीर जी आहे तर ती आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. तांदळाचीच का? बघा, जेव्हा श्राद्ध असतं म्हणजे पितृपक्ष जेव्हा असतो तर तेव्हा पितृपक्षामध्ये आवर्जून महत्त्वाचा जो नैवेद्य असतो तो असतो खीर. मग तुम्ही काय करायचं आहे, तांदळाचीच खीर उद्याच्या दिवशी बनवायची आहे. दुसरी कुठलीही खीर नाही, तांदळाची खीर बनवायची आहे. आणि ती म्हणजे तुम्ही स्वतःच्यासाठी पण बनवू शकता आणि कावळ्याला नैवेद्य म्हणून सुद्धा बनवू शकता. ही खीर बनवायची, छोटीशी चपाती करायची आणि ही चपाती आणि खीर जी आहे ती आपण आपल्या घराच्या बाहेर एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये किंवा मग अगदी तुम्ही चुरून वगैरे ठेवू शकता, जेणेकरून त्या कावळ्याला खाता येईल अशा पद्धतीने सकाळी 12च्या आतमध्ये तुम्हाला ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, खीर आणि चपाती, ही कावळ्यासाठी घराबाहेर ठेवायची आहे. याच्यामुळे काय होईल, आपले पित्र जे आहेत तर ते ही खीर खातील आणि ते तृप्त होतील आणि ते तृप्त झाल्यानंतर आपले जे काही दोष आहेत तर त्यांना ते दोष निघून जातात. आपले पित्र जे आहेत त्यांना सद्गती मिळते असं म्हटलं जातं आणि मग पूर्वजांचं समाधान होतं आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंही काम जे आहे ते सुरळीत पार पडण्यास सुरुवात होते. बघा, बऱ्याच घरांमध्ये काय होतं, पितृदोष असल्यामुळे पैशांची कमतरता तर असतेच असते, पण चांगलं शिक्षण घेऊनसुद्धा नोकरी कमवता येत नाही, नोकरी येत नाही, चांगली नोकरी नाही येत किंवा मग चांगला व्यवसाय जो आहे तो चालत नाही, घरामध्ये मुलांची लग्न न होणं किंवा व्यवसाय न चालणं किंवा संतती प्राप्ती न होणं किंवा एखादी व्यक्ती सततच आजारी असणं, सतत आपल्या मागे विघ्न कटकटी असणं, अशी ज्या गोष्टी आहेत तर त्याला कारण आहे पितृदोष. आणि घरामध्ये सगळ्यात वाईट दोष जो आहे तो कुठला असेल तर पितृदोष. आणि म्हणूनच आपले पितृ जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत, तर त्यांना खुश करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी ह्या वस्तू ज्या आहेत त्या पितरांना खायला ठेवून तुम्ही हे एक पुण्याचं काम करू शकता किंवा आपले पितृदोष निघून जाण्यासाठी आपण चांगलं कार्य जे आहे हे करू शकतो. आता तुमच्या इथे जर कावळा येत नसेल तर मग अशा वेळी काय करावं? आता तुमच्या इथे जर कावळा येत नसेल पण कोणते ना कोणते पक्षी आपल्या आजूबाजूला असतातच आणि ते येतात आपल्या खिडकीमध्ये किंवा आपल्या दरवाजामध्ये किंवा दरवाजाच्या बाहेर फिरत असतात. तर मग तुम्ही काय करायचं आहे, अशी खीर आणि चपाती जी आहे ती बाहेर ठेवून द्यायची आहे. जो कुठलाही प्राणी पक्षी येईल तर तो ती खाऊन तृप्त होईल आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होतील. तर अशा पद्धतीचा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी आवर्जून करा. दुपारी 12च्या दरम्यान, संध्याकाळी हा उपाय करू नका. सकाळचं जे जेवण असतं तर त्याच्याच अगोदर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे, आवर्जून करा. त्याचबरोबर आपण दही भाताचा नैवेद्यसुद्धा पितरांसाठी ठेवू शकतो किंवा दही भाताचा नैवेद्य जो आहे तो सुद्धा तुम्ही कावळ्यासाठी उद्याच्या दिवशी याच पद्धतीने ठेवू शकतात. याच्यामुळे सुद्धा आपले पित्र जे आहेत ते खुश होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद सुद्धा देतात आणि आपले जे काही पितृदोष लागलेले असतील ते निघून जातात. आणि असे जेव्हा पितृदोष संपतात तेव्हा आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यास मदत होते, आपल्या मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी खूप त्याचा फायदा होतो, खूप मदत होते. त्याचबरोबर पितरांसाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळी दक्षिण दिशेला चौमुखी दिवासुद्धा लावायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल जे आहे तर ते टाकायचं आहे आणि दिवा लावायचा. त्याचबरोबर जर तुमच्याकडे तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि काळे तीळ जे आहे तर ते थोडेसे चिमूटभर या दिव्यामध्ये टाकायचे आहे. चौमुखी दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. तुम्ही घरामध्ये जरी लावला दक्षिण दिशेला तरीसुद्धा चालेल. आणि आपल्या पूर्वजांचं ध्यान करायचं आहे किंवा पूर्वजांची आठवण काढायची आहे किंवा मग ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा जो दिवा आहे तो दक्षिण दिशेला संध्याकाळी 6, 6:30, 7 या दरम्यान तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय केल्याने नक्कीच आपल्याला त्यांचा चांगला फायदा होत असतो. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.